उन्हाचा वाढता जोर आणि अंगाची होणारी लाही लाही यामुळे विजेच्या मागणीत वाढ झाली आहे. उन्हाळ्यात केल्या जाणाऱ्या भारनियमनातून यंदा पुणेकरांची सुटका झाली आहे. 41 अंशाची पातळी पुण्यात तापमानाने ओलांडली असल्याने उकाड्याने पुणेकर हैराण झाले आहेत. त्या दरम्यान वातानुकूलित यंत्रणाचा वापर वाढला आहे. पुणे शहरासाठी 1100 मेगावॅट विजेची मागणी असते, त्यात सध्या 10% वाढ झाली आहे. पण महावितरणाकडे पुरेशी वीज उपलब्ध असल्याने सध्या तरी भारनियमन केले जाणार नाही असं महावितरणाकडून स्पष्ट करण्यात आलंय.
HDFC, ICICI, Indus आणि येस या चार बँकांच्या शहरातील 98 शाखांमध्ये LBT भरण्याची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती LBTचे प्रमुख विलास कानडे यांनी दिली. जकात रद्द होऊन पालिका हद्दीत LBT लागू झाली आहे, तर 20 मे पर्यंत एप्रिल महिन्याची कराची रक्कम भरावी लागणार आहे. याच पार्श्वभूमीवर HDFC, ICICI, Indus आणि येस या बँकांमध्ये कर भरण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या कराचा भरणा डीडीने किंवा पे अँड ऑर्डर ऑनलाईन या पद्धतीने सुद्धा होऊ शकतो. तसेच LBTस पात्र असणाऱ्या व्यावसायिकांनी स्वतःहून 20 मे पर्यंत कर भरायचा आहे. या कालावधीनंतर 2% व्याजदराने रक्कम भरावी लागणार असल्याचं कानडे यांनी सांगितलं. pmc.mahalbt.com या संकेतस्थळावर लॉग इन करा. स्क्रीनवरील डाव्या बाजूला मेनूमध्ये चलन या ऑप्शनवर क्लिक करावे. तसेच येणाऱ्या नवीन स्क्रीनवर आपला LBT नोंदणी प्रमाणपत्रातील नोंदणी क्रमांक टाका. स्क्रीनवर येणाऱ्या चलनावरील तपशिलासमोरील रक्कम एकूण चलन पूर्ण भरण्यात यावेत. त्यानंतर मेक पेमेंटवर क्लिक करून LBT भरावा अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत.